इथे मला बोलवलं आणि संधी दिली आणि मला सांगायला अभिमान वाटतो की मी दोन प्रभागामधून निवडते इलेक्शनला सामोरे जात आहे, नऊ आणि दहामध्ये. तेव्हा तर असं बोललं जातं की एक महिला अशी आहे की तिला पदाचा एवढा हाव आहे की ती दोन दोन ठिकाणी उभी राहते. बाबा एक महिला अशी आहे, मी जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रीबाईंची लेक आहे, तुम्हाला अभिमान पाहिजे. कुठलाही पुरुष दोन ठिकाणी लढला नाही पण महिला लढलेली, हे चॅलेंज आहे माझं. आणि मला कामरूपी आशीर्वाद देणार आहेत आणि मला गॅरंटी आहे माझे दोन्ही सीट हे विन सीट आहे, त्यामुळे समोरच्याची पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे त्यांना एवढं आता महिलांवर टीका करायला लागलेली. बाबा ज्याच्यात दम आहे त्यांनी चार ठिकाणी पण लढावं असं कुठंच सांगितलं नाही. जंगलेताई सांगितलंय का असं की एकच ठिकाणी लढा, दोन ठिकाणी लढू नका? आमदार खासदार सुद्धा दोन दोन तीन तीन ठिकाणी लढतात, तर आपण सावित्रीच्या लेकी का मागे पडायचं? आणि आम्ही घर चूल मूल सांभाळून आम्ही सोशल वर्क करतो आणि सोशल वर्कच करत राहणार. कधीच आम्ही राजकारण करणार नाही. एक महिन्यासाठी राजकारण आहे, बाकीच्या टायमिंगला सोशल वर्क आहे. त्यामुळं मी खुश आहे, मी बी जे पीमध्ये आले आणि त्यामुळं ताई जे मतदान आम्हाला थोडं कमी पडत होतं ते ह्यावेळची हॅट्रिक होईल आणि इतकं मतदान पडेल की समोरचे असे म्हणतील की तुमची मशीनच फॉल्टी होती आणि बी जे पीने मेंटेन केलेली होती. अशी वेळ त्यांच्यावर येईल. चला, वेळ खूप झालेला आहे, गेस्ट येणार आहेत, सर्वच व्यासपीठाची कुणाची बोलणं राहिले असेल तर कंप्लीट करावं. पुन्हा एकदा सांगते, सर्व महिलांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जिथे ताकद आपली कमी पडते तिथं ताकद द्यावी आणि होईल तेवढे. मला तर गॅरंटी आहे आपले सगळे शिवसेनेचे असतील, बी जे पीचे असतील, सगळेच कॅन्डिडेट आपण निवडूनच येणार आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला नक्कीच गुलाल रूपी आपणच जयघोष करणार आहोत. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.